नमस्कार, मी दुष्यंत भाऊसाहेब बनकर. खरं तर आज आम्ही भगूर या ठिकाणी अ, रियांश अमृत ज्यूस या ताईंना देण्यात आलं होतं. खरं तर सत्तार सर यांच्या माध्यमातून या ताईंना हे अमृत ज्यूस देण्यात आलं होतं. तर अमृत ज्यूस घेण्याआधी त्यांना काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांचा कोणता कोणता आजार हा बरा झाला, आपण त्यांच्या मुखातून ऐकूया. तर नमस्कार ताई, अ, तुमचं नाव सांगा.
साधना दीपक वाघ.
अ, तुम्ही अमृत ज्यूस घेण्याआधी तुम्हाला काय कोणते कोणते आजार होते?
मला गुडघ्यात माझ्या गॅप पडलेला होता आणि परत माझे हातपाय खूप दुखायचे. पण दोन तीन वेळेस गेले.
डॉक्टरांकडे किती वेळा गेले तुम्ही याच्यात? खर्च किती आला होता डॉक्टरांकडे तरी आता साधारण?
चार पाच हजार रुपये लागले.
आला होता, बरोबर. तर अमृत ज्यूस घेतल्यानंतर तुम्हाला काय काय रिझल्ट जाणवले?
भरपूर, म्हणजे माझे सगळे हातपाय दुखणे बंद झाले, सूज कमी झाली, सगळं छान झालं, एकदम मस्त.
तर तुमच्या मुलाला पण एक काहीतरी आजार होता तुम्ही म्हणता मगाशी.
ते स्पॉन्डिलायटिस सांगितलेलं होतं त्याला, पण त्यालाही बरं वाटलं.
अच्छा.
या औषधाने खूप बरं वाटलं त्याला.
ओके. म्हणजे बघा मित्रांनो, आजपर्यंत या रियांश अमृत ज्यूसने खूप आ- लोकांचे आरोग्य हे पूर्णपणे बरे केले. म्हणजे ज्यांना आरोग्याचे काही त्रास असतील त्यांनी खरं तर आपल्या भगूर येथील या सरांच्या माध्यमातून जर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट केलं तर तुम्हाला हे अमृत ज्यूस सहज अवेलेबल होईल. तुम्हाला जास्त कुठे फिरण्याची गरज नाही मित्रांनो. आणि तुमचा असलेल्या घरातील दवा बंद करून म्हणजे एक दुवा मिळवण्याचं काम हे पुण्याचं काम आहे. त्यामुळे प्रत्येकाने रियांश अमृत ज्यूस घ्या आणि आपलं आयुष्य निरोगी बनवा. खरं तर ताईंच्या अनुभवातून मी हेच सांगेल, हर हर रियांश, घर घर रियांश.